Airoli Varta, आरसा समाजाचा.
बावीस जानेवारी रोजी अयोध्या नगरी अर्थात रामजन्मभूमीत प्रभू श्रीराम मंदिरात प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या पार्श्वभूमीवर ऐरोलीतही भाजपाचे सरचिटणीस व पालिकेचे माजी सभागृह नेते अनंत सुतार आणि माजी नगरसेविका शशिकला सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोली सेक्टर एक व दोन येथे श्रीरामाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीतील प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांचे महिलांनी आरती करून पूजा केली. मिरवणुकातील रथामध्ये प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांच्या वेशभूषातील अवतार सर्वांसाठी आकर्षणाचा ठरला. मिरवणूक ऐरोली सेक्टर एक भारतीय जनता पार्टी कार्यालयाजवळ काढण्यात आली. ऐरोली सेक्टर एक, ऐरोली नाका, Samta Nagar, Samta colony, Bharat bakery, Shiv colony, Deshmukh Wadi, Airoli sector दोन भारतीय जनता पार्टी कार्यालयाजवळ समाप्ती झाली. तर मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक, बच्चे कंपनी असे अनेक नागरिक उपस्थित राहून जय श्रीराम करत मिरवणूकमध्ये सामील झाली. मिरवणुकीमध्ये ठिकठिकाणी महिलांनी वेशभूषा केलेल्या राम, सीता व लक्ष्मण यांचे आरती ओवाळून दर्शन घेतले. अनेक ठिकाणी फुलांचा वर्षाव करण्यात आले, तर रस्त्यावर रांगोळी काढण्यात आली होती. माजी महापौर सागर नाईक यांनी देखील जय श्रीराम करत मिरवणुकीमध्ये उपस्थित दर्शवली. देखील महिलांनी स्वागत केले. सागर नाईक, अनंत सुतार, शशिकला सुतार व अनेक महिलांनी प्रभू रामाची आरती केली. यावेळी नागरिकांना शशिकला सुतार यांच्या हस्ते लाडू वाटप करण्यात आले. तसेच अल्प आहार नागरिकांना वाटप केले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे प्रभू श्रीरामाचे मंदिर प्रत्यक्षात साकारले आहे. या मंदिरात श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार असून देशभरासह नवी मुंबईतील ऐरोली परिसरात हा आनंदोत्सव रामभक्त, भाजपाचे कार्यकर्ते, विविध समाज बांधव यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी अनंत सुतार यांनी खऱ्या अर्थाने श्रीरामाचा वनवास संपला असून रामराज्य आल्याची प्रतिक्रिया दिली.
ऐरोलीमध्ये आजच्या या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या श्रीराम लल्ला यांच्या प्राणप्रतिष्ठानाच्या दिवशी एक भव्य यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यात्रेमध्ये अतिशय उत्साह आहे. आजची ही दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ही अनंत कालासाठी एक इतिहासमध्ये नोंद याची झालेली आहे की आज आजच्या दिवशी ज्या जेव्हा राम श्रीराम होते तेव्हा चौदा वर्षाच्या वनवासानंतर ते परत अयोध्येला आले होते आणि या आयु आधुनिक काळामध्ये पाचशे वर्षाच्या काळानंतर प- पुन्हा अयोध्येमध्ये आलेले आहेत. याचा आनंद पूर्ण भारत देशातच नाही, पूर्ण जगभरातल्या हिंदू सनातन दरम्यानमध्ये आहे. आणि आजच्या दिवशी नरेंद्र मोदी साहेबांनी जी प्राणप्रतिष्ठान केली त्यामुळे एक ऊर्जा, त्यांनी सांगितलं की श्रीराम हे ऊर्जा आहेत, तर एक ऊर्जा ही पूर्ण भारत देशांच्या आपल्या नागरिकांच्या मध्ये पसरलेली आहे आणि ऊर्जा घेऊन निश्चितच हा देश एका नवीन उंचीला पोचेल. श्रीरामाच्या मा- माध्यमातून, श्रीरामाच्या प्र- आशीर्वादाने या देशाचे जे पण स- संकट आहे ते दूर व्हावं अशी मी प्रार्थना करतो.
आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस आज संपूर्ण भारतामध्ये ऐतिहासिक आनंदाचा दिवस आहे. संपूर्ण देशभरामध्ये एक वेगळा जल्लोष आहे लोकांमध्ये. शेकडो वर्षे झाले असा दिवस कोणाला पाहायला मिळाला नाही, पाहायला सोडा ऐकायला सुद्धा मिळाला नाही. असा आनंद आज संपूर्ण भारतभर होते भारतीयांना. त्याचं कारण काय? आपण रामायण टीव्हीला पाहिलं, रामायण वाचलं, पण रामायण समजलं नाही आपल्याला. की रामाला चौदा वर्ष वनवास करायला लावला, चौदा वर्ष राम वनवास करून पुन्हा आले आणि अयोध्येला राहिले. पण अयोध्येतून भारतीयांच्या मनापासून पाचशे साडेपाचशे वर्ष ते गायब होते, अयोध्येतच नव्हते. त्याला अयोध्येत आणण्यासाठी आणण्यासाठी भारतीयांनी पराकाष्ठा केली आणि तो आज दिवस आलेला आहे. तो आज दिवस आलेला, जे नागरिक जे भारतीय आज आहेत, पाहतात, बघतात, ते भाग्यवान लोक आहेत. वर्षभरापूर्वी कोरोना आला, कोरोनामध्ये कितीतरी नागरिक लोक गेली, त्यांना हा दिवस बघ-, बघायला मिळाला नाही. ज्याने बघतात ते भाग्यवान आहेत. आज आपल्यासाठी भारतातच नव्हे तर संपूर्ण जगभरामध्ये एक वेगळा आनंद आहे. म्हणून आज आम्ही आमच्या प्रभा ऐरोली नाका सेक्टर दोन येथील ऐरोली नगरामध्ये रामाची रथयात्रा काढली. त्या रथयात्रेमध्ये महिलांची संख्या प्रचंड संख्या होती, त्याचबरोबर तरुणांची, नागरिकांची, ज्येष्ठांची सुद्धा संख्या आपल्याला बघायला मिळाली. आम्ही प्रयत्न केला छोटासा, एक रथ आणला, रथामध्ये राम लक्ष्मण सीता प्रतिकृती बसवली आणि लोकांनी आपल्या मोबाईलमध्ये फोटो काढण्यासाठी एवढी गर्दी केली होती तर जिथं जाईल तिथं आपला मोबाईल काढून म्हणजे हजारो लोकांनी त्यांना मोबाईलमध्ये समाविष्ट केलेला आहे. कोण सेल्फी काढत होतं तो कोण प्रत्यक्षात रामाची वर जाऊन आरती करून महिला पूजा करत होते. हा सगळा जल्लोष पाहून आपण केलेलं कार्य सफल झालं असं मला वाटते. खरं म्हणजे या देशाला एका व्यक्तीने एक वेगळा आनंद दिला. एक व्यक्ती काय करू शकतं हे आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दाखवून दिलं की ठरवलं तर देशामध्ये काय होऊ शकतं आणि असा पंतप्रधान आपल्याला मिळालेला आहे. मला पूर्ण खात्री आहे की भारत देश संपूर्ण जगावर राज्य केल्याशिवाय राहणार नाही आणि आज त्याचा शुभारंभ झालेला आहे. आज रामाचा खराखुरा वनवास संपलेला आहे. आज राम अयोध्येला आलेले आहेत आणि आज राम आपल्याला ऐरोलीला सुद्धा पाहायला मिळाले आहेत. हा गेला आनंद आम्ही पाहतोय. आज आजच्या दिवशी जमलेल्या सगळ्या नागरिकांचं मी मनापासून आम्ही दोघे कौतुक करतो, त्यांचा आनंद स्वागत करतो, त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आलेल्यांना मनापासून शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा सांगतो, एकदा जोराने एकदा बोलूया, जय श्रीराम.
इस श्री राम की गूंज जो सुनाई दे रही है, ये पूरा देश का एक सपना था, हिंदुओं का सपना था कि वहाँ पे अयोध्या में श्री राम मंदिर बने और आज वो सपना पूरा हुआ। इसमें बहुत लोगों ने कुर्बानियाँ दिया है, बहुत से कार सेवक मारे गए हैं अयोध्या में। मैं वहाँ के करीब रहता हूँ, मैंने बहुत कुछ उसके बारे में जानकारी पाई है। लेकिन आज इतना देश खुश है और हमारा पूरा परिवार खुश है और हम सब खुश हैं। इसका श्रेय मैं नरेंद्र प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी को देना चाहूँगा, जिन्होंने इस कार्य को पूरा किया। मैं सदा सदा उनका आभारी रहूँगा। हमारे नवी मुंबई के भारतीय जनता पार्टी के सरचिटनीस, हमारी लोकप्रिय नगर सेविका शशिकला अनंत सुतार मैडम के माध्यम से यहाँ पे बहुत भव्य मंदिर का कार्यक्रम रखा गया। लोगों को प्रसाद की वाटप किया गया। लोगों को कल से ही यहाँ पे बहुत वातावरण अच्छा किया गया। सभी मंदिरों को अच्छी तरह सजाया गया। सभी मंदिरों में प्रोग्राम का आयोजन हुआ, जैसे सुंदरकांड हुआ, रामायण हुआ, अखंड रामायण हुआ, इस तरह का आयोजन किया। आज उन्होंने बहुत बड़ी रैली निकाली जिसमें लोगों में बहुत उत्साह है और महिलाओं में तो बहुत ज़्यादा उत्साह देखने को मिला। मैं सुतार साहब को और मैडम को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि उन्होंने आज के टाइम में उन्होंने इस राम मंदिर का, श्री राम भगवान का जो उन्होंने नाम आगे लेके जाने की कोशिश किया, मैं उनको लाख लाख शुभेच्छा देना चाहता हूँ।
जय श्री राम. बोलो सियावर रामचंद्र की. आज बहुत बड़ा शुभ दिन है. आज अ, अ, अयोध्या में हमारे राम लला विराजे है और ये ये शुभ घड़ी हमारे नई पीढ़ी को मिली है और अगले पीढ़ी को अगले अगले पीढ़ी को भी ये सबका अवसर मिलेगा. लेकिन आज हम लोग इतने सौभाग्यशाली हैं कि हमें ये पीढ़ी का अवसर मिला है और दर्शन करने का मौका मिला है. इससे बड़ी बात और कोई हो नहीं सकती है. और सबसे बड़ी बात है, जो हमारे सुतार साहब है आदरणीय, वो ऐसे सब अ, प्रोग्राम कर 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 पाते हैं और करवाते हैं और इसमें हमारा बहुत बड़ा मान और सम्मान भी होता है. हमारे हमको भी लोग जानते पहचानते हैं. हमें ये नहीं पता हम कौन से पक्ष से हैं, लेकिन हमें इतना पता है कि हम सुतार साहब के पक्ष में हैं. सुतार साहब जहाँ भी हो, कहीं भी हो, किधर भी हो, जिधर भी हो, और हम सुतार साहब के साथ हैं. यही हमारी शुभकामनाएं हैं.